मित्रांनो, हे बघा यांची गडबड कशी लागली. मला जो तिखट मीठ पहिला देणार त्याला कैरी भेटणार. बघा, एवढी करवंद भेटली आम्हाला. तर हे करवंद तिखट मीठ वगैरे आपल्याला एकच कैरी भेटली आहे.
दोन दोन.
दोन भेटल्या होत्या काय? शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललेलो आहे साड्यावरती. तर माझ्या पाठीमागे बघा मंदिर आहे, पण एका ठिकाणी अशा बघितल्या होत्या कैऱ्या वगैरे आंब्याच्या, म्हणजे झाले त्याला पंधरा वीस दिवस. तर आज चाललो आहे आपण परत कैऱ्या बघायला. करून या वर्षात पहिल्यांदाच अजून काय आंब्याचं नव वगैरे आपण केलं नाही, तर कैऱ्या शोधायसाठी आपण चाललेलो आहे. तर चला मित्रांनो, हे बघा आपल्या साड्यावरती ही अशी घाटी आहे. अगदी खाली घरापासून आपल्या म्हणजे गावापासून वरपर्यंत अशी घाटी आहे. आणि वरती बघा तिघे चौघे जण आम्ही निघालेलो आहेत. तर मित्रांनो, हे बघा आता काजूचा सीझन चालू झाला आहे. काजू पण अशा मोहरतात बघा. आणि आता काजू झाल्यानंतर लोकांनी अशी बागांची साफसफाई वगैरे केलेली आहे, जेणेकरून काजू जमवायला वगैरे बरं पडतं. बघा ही अशी सध्याची कंडिशन आहे. आणि ही आपली वाट, वाटेला गवत आहे, चालण्या इतकी वाट आहे आपल्याला आत्ता. तर मंडळी इकडे बघा सगळं तुरा वगैरे कसा आला आहे काजूना मस्तपैकी. आणि आम्ही चाललो आहे आता आंबा शोधायला. एका ठिकाणी तर काय आम्ही आलो तर आंबे काय आम्हाला भेटलेच नाहीत. तर मित्रांनो, हे बघा ही करवंद दिसले आत्ता. हे बघा कुठे कुठे फुलं आणि लागायला लागलीत आहे. हे बघा छोटी छोटी अशी करवंद पिकल्यानंतर खायला गोड लागतात. ही चटणी पण चांगली होते. हे कच्ची असताना केली तर चटणी चांगली होते. मंडळी आहे ना, माझ्या पाठीमागच्या जाळीवरती करवंद वगैरे भरपूर आहेत. पोराने काढला नाही पण ही बघा
विजय दाखवतो.
करवंद वगैरे आता ही काढलेली आहेत आम्ही, थोड्या वेळाने खाणार. हा बघा भरपूरशी जमून घेऊन आलाय.
बघा.
दाखव बघा एवढी करवंद भेटली आम्हाला. तर हे करवंद तिखट मीठ वगैरे लावून खाणार. चल तर मंडळी, हे बघा तिखट मीठ लावून करवंद खातात आहेत आणि ही मजाच वेगळी आहे.
आणि अजून एक आपला मेंबर तिकडे वरती करतोय तो.
ए
तर सड्यावरती आलेलो होतो, म्हटलं करवंद किंवा रानमेवा आंबा वगैरे काय भेटतो काय बघूया.
हा सुसाट.
कैऱ्या आपल्याकडे लेट होतात आंबे वगैरे किंवा कैऱ्या, तरी पण म्हणलं बघूया आज भेटल्या तर भेटल्या.
अरे मला पण दे.
ते पण मी पण घेऊन आलेलो आहोत, बघूया आता मिळालं तर दाखवेन आणि नाव पण आहे.
हे आता घरात नाही ना.
चला.
तर मंडळी, आता आम्ही सड्यावरून खाली निघालेलो आहे. आंबे काय आम्हाला भेटलेच नाही. दुसऱ्या एका ठिकाणी जाऊन आम्ही आंबे बघणार परत भेटतात काय. आत्ताला आंब्याची हौस आहे ती करवंदावरती भागून आम्ही चाललेलो आहे खाली. ही आपली अशी घाटी आहे बघा परत. तर हे बघा यांची गडबड कशी लागली. मला जो तिखट मीठ पहिला देणार त्याला कैरी भेटणार. आपल्याला एकच कैरी भेटली आहे, दोन भेटल्या होत्या काय.
दोन दोन.
आता ही आम्ही दोघं जण खाणार.
हवा हवा.
त्या मंडळी बघा यावर्षी पहिली कैरी आंबट आहे.
बरोबर तिकडं.
ए सोम्या, तिखट मीठ घेऊन ये. ए सोम्या.
जा खाली शोधात.
अशा पद्धतीने आता आम्ही घरी चाललेलो आहे. म्हणजे कैऱ्या वगैरे काही आम्हाला भेटल्या नाही, दोनच भेटल्या छोट्या छोट्या, थोडीशी करवंद खाल्लेली. आणि आता आम्ही चाललेलो आहे घरी. मित्रांनो, ही अशी गंमत जम्मत. आता ही सुरुवातीलाच हे आंबे वगैरे ज्यावेळेला तयार होतात त्यावेळेला सुरुवातीलाच ही मजा. एकदा आंबे भरपूर झाले की कोण असं काही खायला वगैरे जास्त इकडे येणार नाही. सुरुवातीचे हे असे छोटे छोटे आंबे व कैऱ्या वगैरे पकडतात त्याच वेळेलाही खायची मजा असते. नंतर हे शोधावं लागत नाही, भरपूर भेटतात, असा विषय असतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ इथं संपवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.